या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता हुले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन शुक्रवार रोजी शहरातील विविध भागात आजोरा उचल मोहीम राबवण्यात आली आहे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार तसेच अतिरिक्त आयुक्त बीना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली घनकचरा व्यवस्थापन ही कारवाई प्रभावीपणे पार पडली आजच्या एकूण आठ झोन मध्ये बारा जेसीबी अठरा डम्पर चौसष्ट खेपा करण्यात आला शहरातील खालील ठिकाणी आजोरा उचलण्याची कामं करण्यात आली जुना पुना नाका ब्रिज परिसर तुळजापूर ब्रिज ते शेळगी ब्रिज ते प्रियांका चौक गांधीनगर झोपडपट्टी नंबर एक परिसर सितारा चौक विमानतळ परिसर कंबर तलाव परिसर वसंतनगर कॉर्नर विजापूर रोड आसरा ब्रिज कल्पना नगर अशोक नगर हिंदुस्थान नगर फोर्ट कॉम्प्लेक्स रामवाडी रोड शादा नगर मोदी पोलीस चौकी ते रामवाडी रेल्वे ब्रिज ते वांगी रोड सार्वजनिक शौचालय ते मसिदा चौक शानदार चौक परिसर आजोरा उचलण्यात आलाय सदर मोहीम दरम्यान सह आयुक्त श्री शशिकांत भोसले हे प्रत्यक्ष पाहणी त्यांनी केले महानगरपालिकेकडून नागरिकांना आवाहन करण्यात येतं की शहर स्वच्छ ठेवण्यासाठी घरगुती कचरा निर्धारित वेळेत महापालिकेच्या वाहनास देऊन सहकार्य करावं सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे यावेळी सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार वाहन अधीक्षक अनिल सराटे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते वाघचौरे ऍक्सिडेंट आणि आर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्याप स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकड हाडांवर रे व फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित वागचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सूट सुपर डिलक्स एसी रूम वा ची सोय स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्ड ची व्यवस्था तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरिक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी Heritage Health Insurance TPA Private Limited Company MS Chula Mundalam General Insurance Reliance Health Insurance Bharatiya X General Insurance Liberty General Insurance युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाचवडे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण नायटा सुरमा नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच सोरायसिस इसब हातापायाच्या भेगा जीर्ण अॅलर्जी कोड आजारांवर रामभान उपाय बाल त्वचा गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे तोंड देणे गोंधन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव ऍक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंहनगर डी शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा चाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघचुरे ऑर्थोपेडिक सर्जन सोला, सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाक्चुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिडॅटिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वाकचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत ज्यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वागचुरे एक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये इरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टाईप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या मी डॉक्टर अभित वाघचुरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि डिजसाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश आक्षित वाक्चवले मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर बद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघतो